आपण बघितलं तर तिच्या हातावरती मला इंजरीज दिसल्या, पायामध्ये रॉड टाकले अशा पद्धतीचं तिचं ऑपरेशन त्या ठिकाणी झाल्याची माहिती मिळाली. पण मुलगी माझ्याशी व्यवस्थित बोलली, तिचे फॅमिली सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि तिच्या एकंदरीत प्रकृतीची काय झालंय नक्की आणि काय नाही याची माहिती घ्यायलाच मी आले होते आणि त्या संदर्भात तिच्याशी बोलणं झालंय, पोलिसांशीही या संदर्भामध्ये बोलणं झालंय. अकरा तारखेला काहीतरी पहाटेच्या आसपास हा इन्सिडेंट घडलाय आणि जो आरोपी आहे त्याच्याच माणसांनी येऊन तिला इथं हॉस्पिटलला की दुसऱ्या हॉस्पिटलला ऍडमिट केल्याची माहिती मिळतीये. त्यावेळेला जे स्टेटमेंट दिलं त्या स्टेटमेंटच्या अनुषंगाने पोलिसांनी सेक्शन लावले असं पोलिसांचं म्हणणं आहे. मला वाटतं स्टेटमेंट तुमच्याकडे सुद्धा असेल. आता ज्या पद्धतीने ती सांगतेय की तिच्यासोबत काय झालंय किंवा काय नाही झालंय, तर मला या ठिकाणी पूर्णपणे एक गोष्ट सांगायची आहे की या प्रकरणामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री राज्याचे devendra fadnavis यांनी या प्रकरणावरती एसआयटी नेमलेली आहे. स्टेटमेंट्स रेकॉर्ड करायचं काम चाललंय. मी त्या मुलीला आताही तेच सांगितलं की ज्या वेळेला ही घटना घडते, अर्थात हा फार मोठा मानसिक धक्का आहे. काही गोष्टी अशा असतील ज्या तिला सांगायच्या असतील, तिने सांगितल्या नसतील, त्या पद्धतीने तिला जे काही आठवतंय ते तिने आपल्या स्टेटमेंटमध्ये रेकॉर्ड करावं. पोलीस ते व्हेरीफाय करतील आणि त्या पद्धतीने सेक्शन लावून पुढची जी कार्यवाही आहे ती त्या ठिकाणी होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं कुठल्याही पद्धतीचं काम नाही आणि ही सरकारचीही भूमिका नाही, हे मला या ठिकाणी स्पष्ट करायचंय. आजच्या या घटनेच्या माध्यमातून मी बघितलं की गेले दोन तीन दिवस आम्हीही नव्हतो मुंबईमध्ये, बाहेर होतो. त्यावेळेला आम्ही बातम्यांमध्ये पाहिलं की वारंवार सांगितलं जात होतं की भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा हा जो आरोपी आहे तो कोणी पदाधिकारी आहे, कोणी अध्यक्ष आहे. मला आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला सांगायचं आहे की या नावाचा माणूस चार पाच वर्षापूर्वी कधीतरी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा कुठला पदाधिकारी होता, पण गेल्या चार वर्षांपासनं कुठल्याही पद्धतीची ऍक्टिव्हिटी पक्षामध्ये नाही. याच्या पुढे जाऊन मी सांगते, आज मी तुम्हाला हे सांगतेय की जे सत्य आहे की हा जो आरोपी आहे त्याचा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाशी कुठल्याही पद्धतीचा संबंध नाही आणि जरी तो आमचा पदाधिकारी असता आणि भारतीय जनता पार्टीचा कुठला पोस्ट होल्डर जरी असता आणि अशा पद्धतीचं जर कृत्य त्याने केलं असतं तर कधीही पक्षाने त्याला पाठीशी घालण्याची भूमिका घेतली नसती, हे या ठिकाणी मी स्पष्ट करते. अतिशय फेअर पद्धतीने, निष्पक्ष पद्धतीने, ज्या पद्धतीने वावड्या उठवल्या जात आहेत, कुणालाही पाठीशी घालण्याचा सरकारचा त्या ठिकाणी कुठलंही प्रयोजन नाही, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. जे काही स्टेटमेंट दिलं जाईल त्या अनुषंगाने त्याच्यावरती कार्यवाही केली जाईल आणि म्हणूनच या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी होण्यासाठी राज्याच्या गृहमंत्र्यांनी devendra fadnavis यांनी त्या ठिकाणी एसआयटी नेमलेली आहे. एसआयटीच्या माध्यमातून स्टेटमेंट्स आणि पुढची कार्यवाही होईल. जे दोषी असतील त्यांना पाठीशी घालायचं काम कदापि केलं जाणार नाही. महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारची महिलांची सुरक्षा हे कायम सर्वोच्च प्राधान्य राहिलंय आणि आता त्याच अनुषंगाने पुढची सुद्धा कार्यवाही चालू आहे.
मॅडम, तीनशे सातची मागणी करत आहे. विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे देखील आले होते. रुपालीताई चाकणकर यांनी पण हाऊसमध्ये विषय घेतला होता. तर हा विषय पुढे तुम्ही मांडणार का?
मी तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीत की ज्या वेळेला अकरा तारखेला पहाटेचा हा इन्सिडेंट आहे, चार साडेचार वाजता आरोपीच्या लोकांनी पीडितेला हॉस्पिटलला ऍडमिट केलं. हॉस्पिटलने पोलिसांना कळवल्यानंतर आठ वाजता पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी संबंधित युवतीची त्या ठिकाणी स्टेटमेंट घेतली. तोपर्यंत कुणाला काही कल्पना नव्हती की नक्की काय झालंय. तिने त्या वेळेला त्या मानसिक स्थितीमध्ये जी स्टेटमेंट दिली त्या स्टेटमेंटच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यावर कारवाई केलेली आहे. आपल्याकडे पुरवणी जबाब देता येतो. अशा घटनांमध्ये पीडितेची मानसिक स्थिती ही त्यावेळेला नीट नसते आणि त्यामुळे काही मुद्दे राहिले असतील. आता तर गव्हर्नमेंटने एसआयटी त्या ठिकाणी नेमल्यामुळे जे जे काही तिला आठवतंय, जे जे तिच्यासोबत झालंय ते तिने विस्तृतपणे पोलिसांना सांगावं. त्या त्या पद्धतीचे सेक्शन्स चेक करून पोलीस त्या ठिकाणी लावतील. कुणालाही पाठीशी घालण्याचा कुठलाही या ठिकाणी प्रश्नच येत नाही. भारतीय जनता पार्टीचा हा आरोपी पदाधिकारी चार पाच वर्षापूर्वी होता आणि जरी तो असता तरी सुद्धा पक्षानेही किंवा राज्याच्या नेत्यांनीही पाठीशी घालण्याची भूमिका कदापि घेतली नसती, हे मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं आहे.